तयारीत ती गुंतलेली होती. तिच्या मनाला काहीही ठरवता येत नव्हतं. कधी कधी ती एकटीच उभी राहून विचार करत होती, कधी काही माणसांचं अडचणीमधून किंवा सुखाने काही ठरवता येईल का? आज मी 50च्या काठावर उभी राहिली असतानाही मी कधीच जगामध्ये माझं स्थान काढू शकली नाही. मला घराच्या कामांमध्ये गुंतून राहण्यातच आनंद वाटला. पण प्रत्येक क्षणाची त्या कामाच्या दुःखात छायाचित्र, गोड गोष्टी आणि नवा सूर सापडलेला नाही. लोकलच्या डब्यात काकी उभी राहून तो विचार करत होती. ती अनेक वेळा विचार करत होती की काय माझ्या आयुष्याला वेगळं रंग मिळवता येईल का? पण त्या प्रश्नाचं उत्तर न सापडल्यावर तिचे डोळे फुगले. तिने स्वतःला झेलण्यात, दिवसाच्या गडबडीत ती लहान लहान आनंद विसरली. local train आणि काकीचं संघर्षपूर्ण जीवन हे फार मोठं होतं. local train एका वेगाने धावत होती. काकीला ती वेगाने धावणारी local train तिच्या जीवनासाठीच वाटली. प्रत्येक तास, प्रत्येक किलकिले असं वाटतं, पण त्याचा उचललेला वेग कधीच थांबवता येत नाही. चांगले आणि वाईट दोन्ही गोष्टींचा एक सलग प्रवास सुरूच होता. लोकल ट्रेनच्या गतीच्या समान काकीचं आयुष्यही तशाच गतीने धावत होतं. तिचं कधीच थांबणं किंवा एका विश्रामासाठी मन लावून बसणं नाही. प्रत्येक वेळी कधी नवा भाग, कधी नवा अडथळा तिच्या जीवनात निघून जात होता. त्यासाठी तिला घड्याळ आणि वेळेशी लढत राहावं लागे. माझं जीवन असं वेगात धावलेलं आहे, कधी थांबायला वेळ मिळेल का? काकी मनाशी विचार करत होती. काकीच्या आयुष्याला एक अशी दिशा होती जिथे हरतऱ्हेच्या संकटांची चेष्टा आणि विचारमंथनं तिनं मन खूप दूर निघून जात होते. ती लोकलमध्ये उभी राहून पुन्हा विचार करत होती. आयुष्यात मोठं काही मिळालं नाही, पण हवं तसं काही मिळवायला थांबायचं, तसंच निर्णय घेणं होतं. कधी कधी काकीला वाटतं की आता तिच्या आयुष्यात बदलाची वेळ येईल, परंतु ट्रेनच्या गडबडीत त्या विचारांचं धूसर होणं आणि एक अनोळखी दिशेला जाणं तिच्या जीवनाच्या प्रत्येक टप्प्यात असं झालं होतं.